ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. कृषिमंत्री manikrao kokate यांनी राजीनामा द्यायला ठाम नकार दिलाय. कृषिमंत्र्यांच्या पत्रकार परिषदेच्या नंतर आता रोहित पवार यांनी tweet केलेलं आहे, बघूयात. राजीनामा द्यावाच लागेल असं रोहित पवार म्हणतायत. सभागृहाचं कामकाज संपलं होतं हे कृषिमंत्री महोदयांचं विधान धडधडीत खोटं आहे. उलट विकासाच्या मूळ प्रवाहापासून दूर असलेल्या आदिवासी बांधवांना दुधाळ जनावरं देण्याच्या अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती चर्चा सुरू होती, पण ओसाड गावच्या पाटलांना या चर्चेमध्ये रस नसावा. आणि मला सांगा, पत्त्याची कोणती जाहिरात स्किप करण्यासाठी 42 सेकंद लागतात हो? विजताना दिव्याची ज्योत मोठी होते तसंच काहीसं कोकाटे साहेबांचं झालंय, असंही रोहित पवार यांनी लिहिलंय. आज राजीनामा देऊन शेतकऱ्यांवरती ते उपकार करतील असं वाटत होतं, पण गिरे तो भी टांग ऊपर अशी त्यांनी भूमिका घेत कोर्टामध्ये जाण्याची भाषा केली, हे दुर्दैव आहे. मंत्री महोदय स्वतःला वाचवण्यासाठी आज जेवढा खटाटोप करत आहेत त्यापेक्षा दिलेल्या पदाला न्याय देण्यासाठी केला असता तर ही वेळ आली नसती. विधिमंडळाची अप्रतिष्ठा होऊ नये म्हणून आवाज असलेले हे व्हिडिओ शेअर करणं मी टाळत होतो, पण मंत्र्यांनी कोर्टामध्ये जाण्याची भाषा केल्यामुळे नाईलाजाने मला सत्य जनतेच्या कोर्टामध्ये आणावं लागतंय. आता चौकशी करायचीच तर कृषिमंत्री पत्ते खेळत होते की नाही याचीही चौकशी करावी आणि ही चौकशी निष्पक्ष पद्धतीनं होण्यासाठी नैतिकता दाखवून कोकाटे साहेबांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. महत्त्वाचं म्हणजे सत्य हे झाकणार नसल्याने राजीनामा देण्यासाठी पुढील अधिवेशनाची कशाला वाट बघता आणि शेतकऱ्यांना सहन करायला लावता?